राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या ऑडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ, मग होणाऱ्या परिणामांना संबंधितांनी जबाबदार राहावे, उदयनराजेचा इशारा. ज्येष्ठ दलित नेते रा.सु. गवई यांचं प्रदीर्घ आजाराने निधन. पवारांवर टीका केल्याशिवाय विरोधकांना मोठेपण मिळत नाही, सुप्रिया सुळे. किनवट नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीच्या कार्यालयाचे उद्घाटन. आयपीएल स्पॉट फिक्सिंग प्रकरणी पुराव्याअभावी श्रीशांत, अंकित, अजितची निर्दोष मुक्तता. आता बातमीपत्र विस्ताराने. ज्येष्ठ दलित नेते रा.सु. गवई यांचं प्रदीर्घ आजाराने निधन झालं. रा.सु. गवई हे शहाऐंशी वर्षाचे होते. रा.सु. गवई यांनी शनिवारी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी शेवटचा श्वास घेतला. रा.सु. गवई यांनी केरळ आणि बिहारचं राज्यपालपद भूषवलं होतं. यांच्यावर उद्या अमरावतीत अंत्यसंस्कार होणार आहेत. रा.सु. गवई यांचे अंतिम दर्शन नागपूरच्या दीक्षाभूमीवर घेता येणार आहे. गवई यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि संभाजी भिडे यांच्या वादात साताऱ्याच्या खासदार उदयनराजे भोसले यांनी उडी घेतली आहे. भिडे गुरुजींवर पुन्हा असे आरोप झाल्यास संबंधितांना आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ, मग होणाऱ्या परिणामांना संबंधित संबंधितांनी जबाबदार राहावे असा इशारा देत उदयनराजे भोसलेंनी जितेंद्र आव्हाड यांचे नाव न चांगलेच बजावले आहे. सांगलीमध्ये शिवसन्मान जागर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत मिरजची दंगल भिडे गुरुजींनी घडवल्याचा जाहीर आरोप जितेंद्र आव्हाडांनी केला होता. त्यामुळे शिवप्रतिष्ठानाचे कार्यकर्ते आणि शिवसन्मानाच्या कार्यक्रमात तुंबळ हाणामारी झाली होती. सांगली, सातारा परिसरातही या वादाबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. याच वादात आता राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले यांनीही उडी घेतली आहे. संभाजी भिडे गुरुजी यांचे कार्य हे मोठे आहे. त्यांच्यावर कुठल्याही व्यासपीठावरून अशा भाषेत आरोप करणे आम्ही कदापिही सहन करणार नाही. यापुढे असे घडल्यास त्यास आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ, मग होणाऱ्या परिणामांना संबंधितांनी जबाबदार राहावे असा इशाराच राजेंनी आव्हाडांना दिला आहे. सांगलीत संबंधित कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या संघटनेवरही उदयनराजे यांनी नाव न घेता टीका केली आहे.
अशा संस्थांनी आपल्या उद्दिष्टांच्या प्रचार प्रसारासाठी कार्यक्रम जरूर करावेत, पण अशा कार्यक्रमामधून कुठलीही व्यक्ती, जात, धर्म किंवा समाजावर ही अशी खालच्या पातळीवरील टीका अतिशय चुकीची आहे. यामुळे सामाजिक एकोप्याला बाधा येत आहे. हे असे प्रकार यापुढे सुरू राहिल्यास त्याला आम्ही आमच्या पद्धतीने विरोध करू, असा इशाराही उदयनराजे यांनी दिला आहे. किनवट नगरपालिका प्रभाग क्रमांक दोन चे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार जहीरुद्दीन खैरुद्दीन खान उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहेत. त्यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन इस्लामपुरामध्ये डॉक्टर उस्मान यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी हाफिडा चामीन, पंचायत समितीचे उपसभापती किशोर चव्हाण, आमदार प्रदीप नाईक, फाजी शब्बर, नूर तगाले, रियाज खान, शब्बीर गौड, शफी शरबतवाले, इम्रान खान, मोईज खान अनेक जण उपस्थित होते. जहीर खान मनोगत व्यक्त करत होते की आपण मला एक मत दिल्यानंतर आपल्यासाठी अहोरात्र काम करण्यासाठी प्रयत्नशील राहील. आमदार प्रदीप नाईक यांच्या हात बळकटीसाठी विकास कामांना गती देण्यासाठी आपले अमूल्य मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला देणे हे व्यक्त केले. चार ऑगस्टला मतदान, पाच ऑगस्टला निकाल. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale, Heart shape chocolate, lip shape chocolate, happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आयपीएल स्पॉट फिक्सिंग प्रकरणी एस श्रीकांत, अंकित चव्हाण आणि अजित चंडीला या तिघांसह सगळ्यांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता झाली आहे. दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टाने हा निर्णय दिला आहे. दोन हजार तेरा साली आयपीएलच्या सहाव्या मोसमादरम्यान या तिघांना स्पॉट फिक्सिंगच्या आरोपाखाली अटक झाली होती. दिल्ली पोलिसांनी या तिघांना मुंबईतून ताब्यात घेतल्यानंतर क्रिकेट विश्वात एकच खळबळ माजली होती. मात्र दोन वर्षांनी पटियाला हाऊस कोर्टाने पुराव्याअभावी तिघांसह सगळ्यांची सर्व आरोपातून निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकर या प्रकरणाची सुनावणी तेवीस मे रोजी पूर्ण झाली होती. दिल्ली पोलिसांच्या चार्जशीटनुसार एस श्रीकांत, अजित चांडीला, अंकित चव्हाण, दाऊद इब्राहिम तसंच छोटा शकील यांच्यासह बेचाळीस जणांना आरोपी बनवण्यात आलं होतं. मात्र पटियाला हाऊस कोर्टाने या सगळ्यांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. यापूर्वीही कोर्टाने दिल्ली पोलिसांच्या तपासावर प्रश्न उपस्थित केला होता. निकालानंतर श्रीशांतने दिलेल्या प्रतिक्रिया. कोर्टाच्या निकालानंतर एस श्रीशांत भावूक झाला. लवकरच मैदानात कमबॅक करायचा आहे असं श्रीशांत म्हणाला. तर मला देवावर विश्वास होता आणि आज माझी आरोपातून निर्दोष मुक्तता झाली, अशी प्रतिक्रिया अजित चंडीलाने दिली. शरद पवार साहेबांवर टीका केल्याशिवाय नेत्यांना मोठेपणा मिळत नाही आणि चॅनलवरही हेडलाईन होत नाही, त्यामुळे पवार साहेबांवर बिनबुडाचे आरोप होत असतात, अशा शब्दात राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी भाजपचे आमदार अनिल गोटेंना उत्तर दिले. आरोपात तथ्य असेल तर पुरावे सादर करा, नसता अशा आरोपांना राष्ट्रवादी महत्त्व देत नाही, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. अनिल गोटे यांनी छगन भुजबळ आणि शरद पवारांवर केलेल्या टीकेबद्दल त्या बोलत होत्या. सुप्रिया सुळे औरंगाबादेत तंबाखू विरोधी रॅलीसाठी औरंगाबादेत आल्या होत्या. यावेळी त्यांनी हा पलटवार केला. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे सकाळपासून जाम, वाहनांच्या लांबच लांब रांगा. रमेश कदम यांच्यावर एकशे एक्केचाळीस कोटींचा अपहार केल्याचा ठपका. महालक्ष्मी मूर्ती संवर्धन प्रक्रिया आजपासून सुरू होणार. बिहारमध्ये पंतप्रधान मोदी आणि नितीश कुमार एकाच व्यासपीठावर. नेस्ले इंडियाच्या एमडीपदी पहिल्यांदाच भारतीय. चीनमध्ये लवकरच हम दो हमारे दो. आजचा सुविचार: त्रासाशिवाय विद्या मिळणे अशक्य आहे. त्रास कसा सहन करायचा हे शिकणे हीच विद्या आहे. उमेश बोकारे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ, मग होणाऱ्या परिणामांना संबंधितांनी जबाबदार राहावे, उदयनराजेचा इशारा. ज्येष्ठ दलित नेते रा.सु. गवई यांचं प्रदीर्घ आजाराने निधन. पवारांवर टीका केल्याशिवाय विरोधकांना मोठेपण मिळत नाही, सुप्रिया सुळे. किनवट नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाचे उद्घाटन. आयपीएल स्पॉट फिक्सिंग प्रकरणी पुराव्याअभावी श्रीशांत, अंकित, अजितची निर्दोष मुक्तता. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या.